दिवस उन्हाळ्याचे होते. दिवसभर उन्हाचा कडाका वाटायचा आणि जशी संध्याकाळ झाली तशी गरमी हळूहळू नाहीशी व्हायची. रात्रीचे 8 वाजत आले होते. 2च दिवसात गुढीपाडवा असल्याने पालघर डेपोत प्रवाशांची भरपूर गर्दी होती. एकामागून एक गाडी डेपोत येत होती आणि जात होती. वेळोवेळी डेपोत गाड्या लागत होत्या आणि किती वाजता सुटेल याच्या सूचना होत होत्या. त्यातच दुपारची शांत झोप घेऊन संदीप आपली ॲक्टिवा घेऊन डेपोत येत होता. संदीप पालघर ST डेपोत ड्रायव्हर म्हणून रुजू झाला होता. त्याला लागून फक्त 2 महिने झाले होते. आज त्याची नाईट शिफ्ट होती. 9:30ची गाडी घेऊन जाण्याची त्याची वेळ होती, पण तो डेपोत आज एका तासाआधीच आला होता. तो डेपोत येताच त्याने त्याची गाडी पार्किंगमध्ये लावली आणि त्याचे हँडल लॉक करत चाबी काढत आपल्या खिशात ठेवली आणि तो गाणे गुणगुणत चौकशी कक्षाकडे आला. तिथे त्याच्याच ओळखीचे माणसं बसली होती. त्यांना नमस्कार करीत संदीप म्हणाला, काय शंकर मामा, अहो जागी घरी आता किती वेळ बसणार? म्हातारी वाट पाहत बसली असणार घरी. शंकर मामा वयाने बरेच वयस्कर होते. गेली कित्येक वर्ष त्यांनी ST महामंडळात बसेसच्या घोषणा केल्या होत्या. ते संदीपकडे पाहत हसत म्हणाले, अरे हो बाबा, झालं की, बस 2 गाडीची घोषणा झाली की संपलं आपलं काम, मग निघतो घरी. पण संदीप, तू लवकर आलास की रे? तुझ्या गाडीचा टायमिंग तर 9:30चा आहे ना? अहो मामा, दिवसभर झोप काढली, उठलो तर करमत नव्हतं, म्हटलं चला लवकर डेपोत, तेवढंच टाइमपास करता येईल. शंकर मामा थोडे हसले आणि म्हणाले, माझ्या तरुणपणी पण मी असंच करायचो, मजा वाटायची या कामाची. पण एक सांगतो संदीप, तूही कंटाळशील या जॉबला. सगळेच कंटाळतात एकच एक काम करून, मग क्षेत्र कोणतंही असो. त्यावर संदीप म्हणाला, कशाला मामा इतकं टेन्शन देताय आताच, जेव्हाचं तेव्हा बघू. बरं बरं बाबा. त्यांनी लगेच 2 गाडीच्या घोषणा केल्या आणि ते खुर्चीवरून उठले आणि कॅबिनच्या बाहेर आले. चला मामा, थोडा चहा घेऊ, तसाही माझा सोबती कंडक्टर रघु अजून यायचा आहे. हो हो चल. संदीप आणि शंकर मामा डेपोच्या बाहेर आले आणि तेथीलच एका हॉटेलमध्ये जाऊन त्यांनी चहाची ऑर्डर दिली. चहा पीत पीत त्यांच्या गोष्टी चालू होत्या. शंकर मामा वर्तमानपत्र वाचत होते आणि अचानक एका बातमीकडे त्यांचं लक्ष गेलं. बातमीत लिहिले होते की नाशिक महामार्गावर एका ट्रक आणि एका चारचाकीचा भीषण अपघात. तो अपघात एका दिवस आधीचा होता. त्यांनी लगेच वर्तमानपत्र गुंडाळून ठेवले आणि संदीपकडे पाहत ते म्हणाले, अरे संदीप, तुझी ड्युटी आज नाशिककडेच आहे ना? चहा पिणाऱ्या संदीपने मानेनेच होकार दिला.
बरं, जरा सांभाळून जाशील. संदीपने आपल्या हातातील चहाचा कप खाली ठेवला आणि तो म्हणाला, का हो मामा, सांभाळून म्हणजे? मी समजलो नाही. शंकर मामांनी आपल्या हातातील वर्तमानपत्र त्याला दाखवले आणि त्यातील बातमी संदीपने पटापट वाचली आणि तो म्हणाला, अहो पण या अपघाताशी माझे काय घेणे देणे? संदीप काळजीने म्हणाला. संदीप एका मोठ्या व्यक्तीच्या नात्याने सांगतोय, ऐक माझे, असल्या गोष्टींचा आपल्यावर परिणाम होतो. तुझी ड्युटी त्याच मार्गाने आहे आणि त्यातल्या त्यात रात्रीला, त्यामुळे त्या मार्गावरून जरा सांभाळून जा. ठीक रात्री 12:30च्या जवळपास अमावस्या चालू होईल, काही अलतभलतं डोळ्यासमोर येऊ शकतं. संदीप आता गालातल्या गालात हसला. अच्छा, तर त्यामुळे म्हणताय मला सांभाळून जा म्हणून. अहो मामा, भीती कशाला दाखवताय? आणि तसेही मी या भूताखेतांच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, त्यामुळे मला मुद्दाम भीती दाखवू नका. संदीप, भीती नाही, सतर्क करतोय तुला, बाकी तुझी मर्जी. तसेही आजकालची मुलं तुम्ही कुठेही आमच्या मनाने ऐकता, पण जेव्हा अनुभव येतो तेव्हा वेळ निघून गेलेली असते. बरं, मग मी काय करायला पाहिजे ते तरी सांगा मला. पुन्हा संदीप हसत म्हणाला. त्यांनी आपल्या गळ्यातील माळ काढून संदीपच्या हातात दिली. ही माळ गळ्यात घाल, किमान आजच्या रात्री तरी. त्यानेही काहीच नकार न देता ती माळ आपल्या गळ्यात घातली. पण संदीपला मात्र अशा गोष्टी फालतू वाटायच्या. पण शंकर मामांचे मन राखण्यासाठी त्याने ती माळ त्याच्या गळ्यात घातली. त्या दोघांचाही चहा पिऊन झाल्यावर संदीपने बिल दिले आणि ते हॉटेलच्या बाहेर निघाले. शंकर मामांनी आपली जुना लुना गाडी लोटत डेपो पार्किंगमधून बाहेर काढली. 2-3 किक मारल्यावर ती चालू झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा संदीपला सांभाळून जा म्हणून ताकीद दिली आणि ते त्यांच्या घराकडे निघाले. शंकर मामा गेल्यावर संदीप स्वतःशीच म्हणाला, काय म्हातारा काय पण भरळतो, बघूच काय येतं समोर तर. असं म्हणत संदीप डेपोकडे चालत निघाला. आता 9 वाजत आले होते. त्याचा सोबती कंडक्टर रघुसुद्धा डेपोत आला होता. संदीपने डेपोतील गाडी व्यवस्थितपणे पाहून घेतली. कोणत्या चाकात हवा कमी आहे का, कुठे बिघाड दिसतो का, आणि त्यानंतर त्याने पटकन गाडी चालू करून मेन डेपोत लावली आणि गाडीची नोंदणी करण्यासाठी तो नोंदणी कक्षात निघाला. गाडीची नोंदणी होताच डेपोत मोठ्याने घोषणा झाली, पालघर नाशिक 9:30 वाजता निघणारी बस फलाट क्रमांक 4 वर लागली आहे. आणि काहीच वेळात बस प्रवाशांनी भरली. पुन्हा एकदा संदीपने गाडीची हवा पाहिली. समोरच्या काचावर थोडं पाणी मारून तो स्वच्छ केला. लोक आधीच जाण्याच्या घाईत असल्यामुळे ओरडत होती. त्यातीलच एक दोन जवान पोरं समोर आली आणि म्हणाली, ओ ड्रायव्हर, काढा की राव गाडी, किती वेळ झालाय?
संदीपने आपला मोबाईल काढून टाईम पाहिला. 9:30 वाजायला अजून 5 मिनिटे बाकी होती. अजून 5 मिनिटे बाकी आहेत, माहीत नाही का 9:30ची गाडी आहे म्हणून? बसा गपगुमाने आत. संदीप जरा ओरडून म्हणाला. तसे ते मुलेही काहीच बोलले नाही आणि ते जाऊन आपल्या जागेवर बसले. संदीपने आपल्या तोंडावर थोडं पाणी मारत दुपट्ट्याने पुसत तो आपल्या ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि रघुसुद्धा हातात तिकीट काढायची मशीन घेऊन येत होता. तो आला आणि तो त्याच्या नेहमीच्या सीटवर बसला. काय हो रघुभाऊ, निघायचं का? हो हो काढा. रघुने डबल बेल वाजवली. संदीपने सुद्धा गाडी चालू करत जोरात एक्सेलेटर दिले. गाडी थोडी गरम केली आणि गिअर टाकत त्याने गाडी डेपोच्या बाहेर घेतली. जशी गाडी चालू झाली तसे गाडीमधील गोंधळ करणारी लोकं आता शांत झाली होती. गाडीत आता थंड हवा शिरत होती, त्यामुळे लोकांच्या मनावरील दिवसभराचा ताण नाहीसा होत होता. काही म्हातारी लोकं डोळे लावून निद्रेत सुद्धा गेली होती. रघु एक एक करून सगळ्यांची तिकीटं काढत होता. रात्रीच्या त्या अंधारात ती ST bus Sandeep जोराने पळवत होता. गाडी जशी मुख्य रस्त्यावर लागली तेव्हा त्याने गाडीचा स्पीड आणखी वाढवला, कारण इथे शहरापेक्षा फारच कमी ट्रॅफिक होते. रघुचे तिकीट काढून झाल्यावर त्याने पुन्हा बेल दिली. तसे एका हाताने संदीपने गाडीतील मागची मोठी लाईट बंद करून त्या जागी कमी प्रकाशाची पिवळी लाईट चालू केली. आता पूर्ण गाडीत अंधुक असा उजेड होता. गाडी आता अंधारातून रस्ता चिरत पहिल्या स्टॉपवर येऊन थांबली. संदीपने मागे वळून पाहिलं तेव्हा मागच्या सीटवरून काही लोक आपापली पिशवी सामान घेऊन उतरत होती. चला पटापट, मोठ्या आवाजात रघुने त्यांना उतरायला सांगितले. ते उतरताच रघुने पुन्हा बेल दिली. संदीप गिअर टाकणारच होता की त्याच्या गळ्यातील ती माळ नेहमी नेहमी त्याच्या हाताला लागायची. बऱ्याच वेळपासून संदीपसोबत हेच होत होते, त्यामुळे तो त्या माळेला त्रासला होता. त्याने ती माळ गळ्यातून काढली आणि रागातच ती माळ त्याने समोर ठेवली. काय नुसती कटकट, नुसतं मनाला भीती लावून दिली म्हाताऱ्याने, संदीप स्वतःशीच रागाने म्हणाला आणि त्याने गाडी चालू करत पुन्हा रस्त्यावर घेतली. आता जसा जसा एक एक करून स्टॉप येत होता, प्रवासी उतरत होते. बऱ्याच तासाच्या प्रवासानंतर पुढचे स्टॉप रायतोळे गाव येणार होते आणि अचानक गाडी चालवत असताना संदीपला गाडीच्या इंजिनमधून कसला तरी जळल्यासारखा वास येऊ लागला. त्याला वाटले की गाडी इतक्या वेळेपासून धावत आहे, त्यामुळे इंजिन गरम झाले असेल आणि त्याचाच तो वास येत असेल. पण नंतर गाडीच्या समोरून थोडाफार धूरसुद्धा येऊ लागला, त्यामुळे संदीप जरा घाबरला.
अरे देवा, आता मध्येच बंद पडू नको म्हणजे झालं. त्याने गाडीचा स्पीड कमी केला. आता गाडी हळूहळू रस्ता कापत होती. समोर रायतोळे गावही दिसत होते. त्याने गाडी कशीबशी तेथे आणून थांबवली. गाडी अचानक थांबवल्यामुळे गाडीतील कंडक्टर रघु आणि बाकी प्रवासीसुद्धा जागे झाले. संदीप पटकन गाडीच्या खाली उतरला. रघुसुद्धा दार उघडून गाडीच्या खाली आला. काय रे संदीप, गाडी इथे का थांबवली? अरे तूच येऊन बघ काय झाले तर, संदीप रघुला म्हणाला. समोर इंजिनमधून पांढरा धूर निघत होता आणि गाडीच्या खालच्या बाजूने कूलिंग एजंट म्हणजे हिरव्या रंगाचं पाणी पूर्ण रस्त्यावर झिरपत होते. बापरे, मग आता? रघु काळजीने म्हणाला. प्रवाशांना सांग की गाडी फेल झाली म्हणून, संदीप नाराजीने म्हणाला. तसे रघु प्रवाशांना गाडीच्या खाली उतरायला सांगू लागला. चला चला, गाडी फेल झाली आहे, पुढे नाही जाऊ शकणार. रघुने अशी घोषणा करताच प्रवाशी काय झाले, कसे झाले असे अनेक प्रश्न विचारू लागली. सगळ्यांना रघु शांत करत म्हणाला, या आधी खाली उतरा, दुसऱ्या गाडीत जावे लागेल तुम्हाला. लोक आधीच त्रासले होते, पण पर्याय नसल्यामुळे सगळेजण उतरले आणि गाडीची हालत पाहून ते अजूनच नाराज झाले. त्यांची एकमेकांसोबत कुजबूज चालू होती. सगळेजण रस्त्यावर दुसऱ्या गाडीची वाट पाहत होते. चल रघु, गाडी येईपर्यंत थोडं टपरीवरून चहा घेऊन येऊ. आणि ते दोघेही निघाले. वेळ 11:30ची झाली होती, पण एक दोन चहाच्या टपऱ्या चालू होत्या. ते दोघेही चालत टपरीकडे आले आणि चहाची ऑर्डर देऊन ते समोरच्या टेबलवर बसले. ती टपरी अगदी बसस्टॉपला लागून होती, त्यामुळे गाडी आली तरी पटकन नजरेत यायची. चहा घेत घेत रघु संदीपला म्हणाला, तू गाडी डेपोतून काढताना व्यवस्थित पाहिली होती ना? रघु, काय सांगू यार तुला, 2 वेळ चेक केली मी गाडी. मी तर आश्चर्यचकित झालो आहे गाडीची अशी हालत पाहून. अरे यार, मग आता काय, आपल्याला रात्र इथंच काढावी लागेल की काय? रघु नाराजीने म्हणाला. नाही, गाडी आता तशी खाली झाली आहे. मी रेडिएटरमध्ये पाणीसुद्धा टाकले आहे. गाडीचे इंजन थंड झाले की एकदा बघू गाडी चालू करून. झाली चालू तर जाऊया, नाहीतर इथेच थांबावे लागेल. तसंही नाशिक इथेच आहे अर्ध्या तासावर. हा, फक्त आता प्रवासी घेऊन जाता येणार नाही, नाहीतर पुन्हा ओव्हरलोड झाली तर गाडी पुन्हा बंद पडू शकते. त्यांचे चहा पिणे झाले तसेच समोरून एक ST बस येताना दिसली. आता त्या दोघांनाही आनंद झाला. बिल देऊन त्यांनी लगेच त्या गाडीला हात दाखविला. त्या गाडीला ह्या डेपोचा स्टॉप नव्हता, पण संदीपच्या अंगातील खाकी शर्ट पाहून त्याने गाडी थांबवली. तसेच डेपोमधील प्रवासी धावतच त्या बसकडे आले. रघुने आपल्या मशीनमधील सगळ्या प्रवाशांची नोंद संख्या प्रिंट करून त्यांना दिली आणि ते सगळे प्रवासी त्या गाडीत चढले आणि ती नाशिककडे रवाना झाली.
काही वेळात ते चहाच्या टपरीवाले सुद्धा निघून गेले. आता त्या स्टॉपवर फक्त रघु आणि संदीप होते. रात्र ही बरीच झाली होती. वेळ 12च्या वर गेली होती. आजूबाजूने घट्ट अंधार होता. संदीपने त्या बंद पडलेल्या एसटीला पुन्हा चालू करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला ते आवाज करत होती, पण नंतर मात्र सुदैवाने ती चालू झाली. ते दोघेही खूप आनंदित झाले. आता रघुसुद्धा पुढच्या बाजूला म्हणजे संदीपच्या बाजूच्या खुर्चीवर येऊन बसला आणि त्याने गाडी पुन्हा नाशिककडे घेतली. संदीप मनोमन विचार करत होता की गाडी मध्येच बंद पडू नये. आता रस्ता आधीपेक्षाही खूप सुनसान होता. दोन्ही बाजूने अंधार आणि रोडच्या मध्ये हळूहळू एसटी बस धावत होती. कधी मध्ये मध्ये ती आचकी देत होती, पण बंद पडत नव्हती. आणि तेवढ्यात समोरून रस्त्यावर अंधारात काहीतरी चमकत होते. ते अगदी हवेच्या गतीने जवळजवळ येत होते. तो एक ट्रक होता जो भरधाव वेगाने त्यांच्या दिशेने येत होता. त्याला साईड द्यावी म्हणून संदीपने गाडी थोडी बाजूला घेतली, पण जसजसा तो ट्रक जवळ येत होता तो स्पष्ट दिसत होता. आता एसटी बसचा लाईट जसा त्या समोरील ट्रकवर पडला तसे संदीप आणि रघुच्या छातीत धस्स झाले, कारण त्या ट्रकमध्ये कोणीही नव्हते. पण तरीही तो ट्रक हवेच्या गतीने त्यांच्याकडे येत होता. एका क्षणी वाटलं की तो ट्रक त्यांना धडकणारच, कारण तो ट्रक अगदी एसटी बसला घासूनच गेला होता. संदीपने एसटी बस कंट्रोल केली आणि त्याने त्या मागे गेलेल्या ट्रककडे साईड मिररमधून पाहिले. तेव्हा तो ट्रक भरधाव वेगात जात होता आणि त्याच्या समोरच एक पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी येत होती. तो ट्रक सरळ त्या गाडीला जाऊन धडकला आणि रस्त्याच्या खाली उतरत अंधारात नाहीसा झाला. ती चारचाकी गाडीसुद्धा पूर्णपणे चेपली होती आणि भर रस्त्यात उभी होती. ही घटना इतक्या लवकर झाली होती की संदीप आणि रघु सुन्न होऊन सगळे पाहत होते. त्याने पटकन गाडी थांबवली. ते दोघेही भीतीने थरथर कापत होते. संदीप, अरे हे काय होते? विना ड्रायव्हरचा ट्रक इतक्या वेगात कसा काय चालू शकतो? तू पाहिलंस ना, त्या ट्रकमध्ये कोणीही चालक नव्हते. आपल्या माथ्यावर आलेला घाम पुसत संदीपने परत एकदा मागे त्या अंधारात पाहिलं. तेव्हा त्याला त्या अंधारात चेपलेल्या पांढऱ्या गाडीची लाल लाईट चमकत होती. हो रे, पण मागच्या त्या पांढऱ्या कारमध्ये कोणीतरी असेल की त्यांना मदतीची गरज असेल. माहीत नाही जिवंत तरी असणार की नाही त्यामध्ये कोणी. अरे वेड्यासारखा का बोलतोय तू? तुला त्यांची मदत करायची आहे? अरे ही बाब काही साधी नाही. ही रात्र आहे, दिवस नाही. 12:30ची वेळ झाली आहे. यावेळी बाहेर माहीत आहे ना काय काय फिरत असतं ते. मी नाही करणार बाबा कोणाची मदत, रघु त्याला म्हणाला.
तू मुद्दा मला घाबरू नको यार, त्या ट्रकमध्ये कोणीतरी असेल, होऊ शकतं आपल्याला भाससुद्धा झाला असेल. पाहिलंस ना किती स्पीडने गेला तो ट्रक? डोळे फुटलेत की काय तुझे? माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्या ट्रकमध्ये कोणीच नव्हतं, रघु अगदी विश्वासाने म्हणाला. संदीप विचार करीत होता, पण खरे तर त्याची सुद्धा थोडी तंतरली होती. ठीक आहे, जे झालं ते झालं, आपण सुखरूप आहोत, नाही जाऊ आपण त्यांच्याकडे. मला नाही वाटत त्या चारचाकीमधील कोणी वाचले असेल म्हणून. संदीपने पुन्हा गाडी चालू करण्यासाठी चाबी फिरवली, पण गाडी चालू होतच नव्हती. ती फक्त कचकच आवाज करत होती आणि पुन्हा बंद पडत होती. आता मात्र ते दोघेही घाबरले होते. अरे देवा, हे काय संकट, गाडीसुद्धा चालू होत नाही आहे. रघुची तर भीतीने दातखिळीच बसली होती. त्यात अशा अंधारात ते उभे होते आणि काहीच दूर ते अपघात झालेली गाडी. गाडी चालू करत असताना संदीपचे लक्ष गाडीच्या मिररमध्ये गेलं, तेव्हा त्याला त्या अपघात झालेल्या गाडीपाशी कोणीतरी हातवारे करत असताना दिसले. त्याने तोंड बाहेर काढून मागच्या दिशेनं पाहिलं, तेव्हा खरंच तिथे उभे राहून कोणीतरी हात दाखवत होते. त्या अवतारावरून तरी ती एक बाई वाटत होती, पण अंधारात स्पष्ट दिसत नव्हतं. फक्त त्या टिमटिम करणाऱ्या लाईटामध्ये तिच्या शरीराची आकृती दिसत होती. भोळ्या मनाचा संदीप आतून खूपच दयाळू होता. आपल्या डोळ्यासमोर कोणाचा मृत्यू होतोय हे त्याला सहन होत नव्हतं, पण गाडीतून खाली उतरण्याची त्याची हिंमत होत नव्हती. आणि तेव्हा त्याला समोर ती माळ दिसली जी त्याने काही वेळापूर्वी काढून टाकली होती. आता त्याने ती माळ गळ्यात घातली आणि तो रघुला म्हणाला, रघु काळजी करू नकोस, आपण माणसं आहोत रे. जर त्यांना खरंच आपली मदत हवी असेल तर हीच का आपली माणुसकी? आणि टेन्शन घेऊ नकोस, माझ्या गळ्यात ही देवाची माळ आहे, मला काही होणार नाही. तू एक काम कर, तू इथेच थांब, मी बघून येतो. मग तर झाले. पण तरीही रघु त्याला नको नको म्हणत होता. पण तरीही संदीप गाडीच्या खाली उतरला आणि त्या अपघात झालेल्या गाडीच्या दिशेने जाऊ लागला. रघु आता त्या ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि तोंड काढून संदीपच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहू लागला. संदीप आता त्या अपघात क्षेत्राजवळ येऊ लागला. ती बाई तिथेच उभी होती. गाडीच्या आजूबाजूने रक्ताचा सळा दिसत होता आणि अंधारात तो पलटी झालेला ट्रकसुद्धा दिसत होता, जो काहीच दूर जाऊन झाडाला धडकला होता. आता ती बाई काही फुटाच्या अंतरावर उभी होती, पण आता ती हातवारे करत नव्हती. फक्त स्तब्ध उभी राहून संदीपकडे पाहत होती. आणि ह्याच क्षणी संदीपला काहीतरी भयानक जाणवलं. ती बाई अंधारात उभी होती, त्यामुळे तिचा चेहरा काहीच दिसत नव्हता. त्याने आपल्या खिशातील मोबाईल काढून तिच्या चेहऱ्याकडे मारला आणि त्याचा श्वास भरून गेला.
कारण त्या बाईचे मुंडकेच नव्हते, फक्त धड दिसत होते. मानेतून रक्ताच्या धारा वाहत होत्या आणि आता त्याला त्या बिना मुंडक्याच्या त्या बाईच्या शरीरातून रडण्याचा आवाज येत होता. त्याने स्वतःला सावरून मागे घेतलं आणि जितका वेगात होईल तितक्या वेगात तो परत ST बसकडे धावत निघाला. पण त्याचे पाय भीतीने इतके थरथरत होते की एक वेळ तो भर रस्त्यात पडला. तो पुन्हा उठला आणि वाचवा वाचवा म्हणून जोरात ओरडत होता. रघुला संकटाची कल्पना होती, पण तो गाडीतून उतरू शकत नव्हता. जर तो गाडीतून उतरला असता तर त्याचे काही खरे नव्हते. पण त्याला हेही माहीत होते की संदीपच्या गळ्यात माळ आहे, त्यामुळे त्याला काहीही होऊ शकणार नाही. आणि झालेही तसेच. तो हेलकावे खात गाडीजवळ आला. कसा तरी गाडीत चढला. त्याने त्याच्या साईडचा दरवाजा घट्ट बंद केला आणि त्याने गाडीची चाबी फिरवली. पुन्हा गाडी तसेच कचकच आवाज करत होती. संदीप पुन्हा घामाने चिंब भिजला होता. अरे यार, कशी ही गाडी चालूच होत नाही आहे. घाबरत मनात जे देव येईल त्याचा तो धावा करत होता आणि तेवढ्यात त्याच्या बाजूच्या खिडकीवर थाप पडली. वाचवा हो आम्हाला, मरतोय आम्ही. तो आवाज त्याच स्त्रीचा होता आणि तिचा तो रक्ताळलेला हात खिडकीपर्यंत पोहोचला होता. पण तिचा हात खिडकीपर्यंत पोहोचलाच कसा? कारण गाडीची उंची आणि तिची उंची यात बराच फरक होता. आणि जेव्हा त्याने पाहिलं तेव्हा संदीपचे पूर्ण अंग भीतीने कापून उठले आणि त्या बाईचं शरीर जवळपास 7 फूट उंचीचे वाटत होते. त्याला वाटले की हाच आपला शेवटचा क्षण, आता आपण वाचणार नाही. तरीही त्याने एक लास्ट प्रयत्न म्हणून चाबी फिरवली आणि एका झटक्यात गाडी चालू केली आणि जितका वेगात नेता येईल तितका वेगात त्याने ST बस पळवली. आता तो चुकूनही मागच्या आरशात पाहणार नव्हता, नाहीतर त्याला ती दिसली असती, बिनमुंडक्याची बाई जी धावत त्यांना मदत मागत होती. काही दूर जाताच घरे दिसू लागली. ते आता जवळपास नाशिकजवळ आले होते. तेव्हा कुठे त्यांच्या जीवात जीव आला. संदीपने हिंमत मागे करून पाहिलं, पण आता त्याला काहीच दिसत नव्हते. आणि गाडी चालवत असताना त्याला शंकर मामाची आठवण झाली, ज्यांनी त्याला वर्तमानपत्रातील ती बातमी ऐकवली होती, ज्यामध्ये एका दिवसाआधी एका ट्रकचा आणि एका चारचाकीचा भीषण अपघात झाला होता आणि त्याला त्याचा सामना नेमका कोणाशी झाला होता हे आता त्याला समजले होते. ते त्यांची प्रेत होती, भूत प्रेत. जर ती माळ त्याच्या गळ्यात नसती तर काय झाले असते याची कल्पनाच तो करत नव्हता आणि त्याला करायची सुद्धा नव्हती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.